मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarangepatil आता लोणावळ्यात मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. जरांगे पाटील सध्या माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. आणि आता तुम्ही फोनवर बोलत होता, मुंबईचा हा फोन होता का? आता फोनवर तुम्ही बोलत होता, मुंबईचा हा फोन होता का?
नाही, आमच्या कार्यकर्त्याचा फोन आहे. मुंबईकडे
बरं, आता काही वेळापूर्वी एक शिष्टमंडळ येऊन गेला, काही लोक तुम्हाला भेटले. या भेटीमध्ये नेमकं काय घडलं आणि कोणते लोक होते?
काहीच नाही घडलं.
शिष्टमंडळ आलं, त्या शिष्टमंडळामध्ये नेमकं कोण होतं?
काय करत होते?
फक्त अधिकारी होते, बाकी राजकीय कोणी व्यक्ती नव्हता, मंत्री
रात्री आता येणार.
येणार. तुम्हाला या संदर्भात काय निरोप मिळाला? तुम्हाला या संदर्भात काय निरोप मिळालेला आहे? मुंबईमध्ये कोण तुमची भेट घ्यायला येत आहे? बरं, आज वाशीमध्ये तुमचा मुक्काम असणार आहे. कशा पद्धतीने हा सगळा प्रतिसाद बघता तुम्ही मुंबईच्या दिशेनं जात आहे, तर काही तासांमध्ये तुम्ही मुंबईला पोहोचणार आहे.
हो.
पण तोपर्यंत म्हणजे वाशीमध्ये पोहोचण्यापूर्वी काही सरकारकडनं सकारात्मक काही गोष्टी घडतील असं वाटतं? पण आता हा सगळा प्रतिसाद बघता मुंबईसारख्या शहरावर इतक्या सगळ्या लोक तुम्ही सगळेजण पोहोचणार आहे, त्या दृष्टीने मुंबई शहर सर्वात मोठं आहे. हा सगळा मराठ्यांचा बोजा या ठिकाणी पडेल. शहराची कपॅसिटी, क्षमता तेवढी नाहीये, त्यामुळे काही त्रास होऊ शकेल असं वाटत नाही का?
नाही, त्रास होणारच नाही.
होणारच नाही. पण आता सरकारनं कशा पद्धतीने हा प्रश्न हँडल केला पाहिजे असं वाटतंय? सरकारनं कशा पद्धतीने हा प्रश्न हँडल केला पाहिजे असं वाटतंय?
सरकारनं प्रश्न मार्गी लावला पाहिजे.
पण हा प्रश्न आता सरकारवर हे प्रेशर क्रिएट तुम्ही करताय, सर्वसामान्य लोकांनाही याच्यामध्ये थोडासा त्रास होतोय, कारण काही वेळापासून आपण बघतोय सकाळपासून वाहतूक अडकली आहे, सर्वसामान्य नागरिक याच्यामध्ये त्यांना जरा त्रास होतोय, वाहतुकीसाठी सगळं बंद झालंय.
सरकारनं एक रस्ता आम्हाला द्यायला पाहिजे होता, एक रस्ता त्यांना राहिला.
पण तसं काही दिलं नाही. या संदर्भात तुम्ही आता आझाद मैदानावर जाताय, तिथे पोहोचण्यापूर्वी काहीतरी हालचाली केल्या, तुम्ही त्या ठिकाणी येऊ नये असं सरकारकडनं सांगितलं जात आहे वारंवार, तुमच्यापर्यंत काय आलंय?
नाही, काहीच नाही आमच्याकडे, काहीच नाही.
काहीच नाही.
आम्ही चालू आझाद मैदानावर, परवानगी असली तरी जाणार, नसली तरी जाणार.
पण काय नियोजन आहे तुमचं पुढचं आता?
मुंबईकडे निघालो.
आरक्षणासाठी.
पण इतकी सगळी लोक पोहोचणार आहे, मुंबईवर बोजा येतोय, या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करणार आहे? हे दिसतंय तितकं सोपं नाही. आम्ही अनेक किलोमीटर पर्यंत जाऊन आलोय लांब.
नाही, आमच्यावर बोज आहे ना आरक्षणाचा, त्यांच्यावर बोज आहे ना, आमच्यावर नाही. आमच्या कधी उतरायचा बोज आहे त्यांनी?
बर,
आमच्या डोक्यावर पिढ्यानं पार ठेवलाच बोज.
आता ही शेवटची वेळ आहे अशा प्रकारे मोर्चा काढण्याची,
हो, शेवटचीच लढाई आरक्षणाचा याच आंदोलन
आरपारची लढाई.
शेवटची.
बरं, पण सरकारकडनं काही तुम्हाला काही सकारात्मक पावलं दिसतात का? तुम्हाला वाटतंय यंदा हा प्रश्न फायनली मार्गी लागेल?
मार्गी लागावा लागेल.
आणि नाही सरकारकडनं काही झालं, तुम्हाला तुमच्या ज्या मागण्या त्या नाही फुलफिल झाल्या तर मात्र तुम्ही काय करणार?
आम्ही उठतच नाही मुंबईतून,
इतकी सगळी जनता सोबत असणार.
उठणारच नाही मुंबई.
पण आता 26 जानेवारी आहे, आपला प्रजासत्ताक दिन आहे, त्यावेळी मुंबईमध्ये अशा प्रकारे इतक्या सगळ्या लोकांना घेऊन जाणं, त्याबद्दल काय?
मग आता यांच्या लेकराचा प्रश्न आहे, हे तर येणारच नाही.
पण वाशीमध्ये मुक्काम आहे, तर वाशीमध्ये कोणी येतील भेटायला आणि तुम्हाला मुंबईपर्यंत पोहोचून दिलं जाणार नाही, असं काही वाटतंय?
नाही
आझाद मैदानावर जाणार.
नाही, शांततेत आंदोलन.
शांततेत आंदोलन आम्ही करणार आहोत आणि आझाद मैदानावर आम्ही पोहोचणारच आहोत. सरकारकडनं आतापर्यंत काहीही हालचाली झालेल्या नाही. सरकारचे केवळ काही अधिकारी आले होते आणि काहीही याचा मार्ग निघालेला नाही असं हे सांगतायत manoj jarangepatil. आणि या सगळ्या लाखो मराठा बांधवांसह आता मुंबईच्या दिशेनं फायनली जाण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता मध्ये कुठेही आपण थांबणार नाही. आता थेट वाशीमध्ये मुक्काम असणार आहे आणि वाशी आपण मुंबईच्या दिशेनं म्हणजे आझाद मैदानाच्या दिशेनं हा मराठ्यांचा मोर्चा कूच करणार आहे. लोणावळ्यात अश्विनी धमाकेदारी, lokmat.com.